अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपले चॅनल भक्तिभवनमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. स्वामींची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहावी ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, आज जन्माष्टमी आहे. जन्माष्टमी साजरी करत असाल तर या गोष्टींचा तुम्ही नीट व्यवस्थित विचार करून सर्व नियमानुसार तुम्ही आज जन्माष्टमी साजरी करा. ते कोणते आहेत ते बघूया. तुम्ही जर का जन्माष्टमी साजरी करणार असाल तर तुम्ही संध्याकाळी आंघोळ करा आणि आंघोळीच्या पाण्यात तीळ टाकून आंघोळ करा. तीळ टाकून आंघोळ केल्याने मनुष्य देहापासून झालेल्या पापापासून मुक्ती होते. आंघोळ झाल्यावर तुम्ही पिवळे वस्त्र धारण करा. पिवळा रंग हा श्री हरिविष्णूंना खूप असा आवडता आहे, त्यामुळे पिवळे वस्त्र स्वच्छ आणि शुद्ध असा पिवळे वस्त्र धारण करा. तिळाच्या तेलाचा दिवा लावा. तीळ हे दान करा. हरभऱ्याची डाळ दान करा. सुवासिक फुले ही श्री हरिविष्णूंना अर्पण करा. तुळशीच्या पानांचा हार बनवून ते देखील श्री हरिविष्णूंना अर्पण करा. चंदनाचा टिळा लावा. अष्टगंधाचा टिळा लावा. सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुम्ही झोपाळ्याखाली किंवा झोपाळ्याच्या आसपास श्री यशोदा असे नाव लिहा. ते तुम्ही फुलांनीही लिहू शकता किंवा हळदीच्या लेपनानेही लिहू शकता. जर तुम्ही उपवास पकडत असाल तर उपवास सोडताना धन आणि धान्याचेही नक्की दान करावे, त्यामुळे आपल्या कर्मात वाढच होत असते. श्री हरिविष्णूंना प्रार्थना करा की हे कृष्ण देवता, या उपवासाच्या द्वारे मला प्रसन्न व्हा. मी जेव्हा उपवास केला आहे त्या त्याचा तुम्ही स्वीकार करा. माझ्या मनाची इच्छा पूर्ण करा, मनोकामना पूर्ण करा असे बोलत तुम्ही प्रार्थना करा आणि नंतर उपवास सोडा. धन आणि धान्याचे देखील दान नक्की करावे. तसेच आता हे झाले तुम्हाला जन्माष्टमीचे काही पूजेचे नियम किंवा तो कसा करावा, कसा सोडावा त्याविषयी माहिती. आता तुम्ही सतरा तारखेला एक प्रयोग करायचा आहे, हवन करायचा आहे तुमच्या घरात. हवनासाठी ज्या काठी लागतात त्या काठ्या तुम्ही घेऊन या आणि सफेद तीळ आणि गाईचे तूप हे प्रज्वलित करा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप तुम्ही एकशे आठ वेळा करा. असा तुम्ही यज्ञ घरात देखील करू शकता किंवा ब्राह्मणाला बोलून हा यज्ञ करून घ्या. तुम्ही एकशे आठ वेळा आहुती देत यज्ञ करा आणि किंवा ब्राह्मणाला बोलून यज्ञ करून घ्या. असे केल्यामुळे तुम्हाला एक करोड एकादशीचे व्रत केल्याचे फळ तुम्हाला मिळते. गाईला गूळ खाऊ घाला, गाईला चारा खाऊ घाला, गाय वासरूची मूर्ती घरी आणा. तर मंडळी, तुम्ही अशा प्रकारे जन्माष्टमी ही साजरी करा. श्री हरिविष्णूंना तुळशीची पाने, तुळशीचा हार किंवा सुवासिक फुले, चंदनाचा टिळा आणि पाळण्याखाली काय लिहावे याविषयी काही विशेष माहिती आज बघितली. तर मंडळी, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.